दहा हजार पोलीस भरतींची जाहिरात जी आहे ती सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होणार आहे आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून याच्यासाठीची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तरी जे नवीन पोलीस भरतीची तयारी करण्याला आलेल्या विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर ते बेसिक माहिती जी आहे पोलीस भरती संदर्भातली तर ती मी घेऊन आलेले आहे. तर याच्यासाठी बारावी पास, अठरा ते अठ्ठावीस वर्ष वयामधले सर्व विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार आहेत. ओ बी सीमधून असाल तर तुम्हाला अठरा ते तेहतीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहे. जागा ज्या आहेत तर त्या दहा हजार असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता जी आहे ती तुमची बारावी पास असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा सांगितलेली, अभ्यासक्रम जो आहे तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. निवड कशी केली जाणार आहे तर त्याच्यासाठी मैदानी चाचणी घेतली जाते पन्नास गुणांसाठी आणि लेखी परीक्षा जी असते ती शंभर गुणाची घेतली जाते आणि त्यानंतरच त्याची निवड प्रक्रिया केली जाते. भरती प्रक्रिया जी आहे तर ते चार महिने चालणार आहे. लेखी परीक्षा मराठी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयावर असते. शारीरिक पात्रता जी आहे पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर, छाती न फुगवता एकशे एकोणऐंशी सेंटीमीटर, फुगवता एकशे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर.